मित्रांनो, सकाळ सकाळी आज आम्ही चिंबोरी पकडण्यासाठी आलो आहोत. आता या पोगळ्या फटाफट बांधून घेऊ. मग सेंटरमध्ये एकदम मध्यभागामध्ये कोंबडीचा पाय ठेवला आहे आणि तो घट्ट बांधून घ्यायचा आहे. गाठ आपण जेवढी चांगली लावू ना तेवढं बेस्ट आहे, नाहीतर चिंबोरं गाठ आपली लूज करून चारा घेऊन जाते. मग आपली पोगोली आता रेडी झालेली आहे. सेंटरमध्ये एकदम चारा आहे आणि जेव्हा आपण ही पोगोली टाकू तेव्हा चिंबोरं चारा खाण्यासाठी आतमध्ये येईल आणि आपण त्याच वेळी अशी पोगोली उचलली की चिंबोर आपल्याला ते सापडते. मित्रांनो, आता सर्व पोगोल्या बांधून झाल्यात आणि आम्ही आता पोगोल्या टाकण्यासाठी आलो आहोत. कोंबडीचे पाय लावल्यात आणि पोगोल्या आता दगडाच्या फटीमध्ये बसवायला घेतले. बघा मित्रांनो, मस्त काम झालेलं आहे. आपल्याला दुसरं चिंबोर भेटलं. पहिलं होतं ते छोटं होतं आणि दुसरं मस्त साईजचं आहे. दांड्या आहे, दांड्या आहे. आणि बघा कसं चावलं ते कोंबडीच्या पायाला, बघा कसं चावा घेतलाय. मित्रांनो, आता आपण दुसऱ्या साईडला आलो आहोत पोकळे उचलायला. बघा मित्रांनो, क्रिशला पण चिंबोर राहिलं आहे. मस्त सुरुवात झाली आहे. चिंबोरी फटाफट येतात. कुयली आहे, कुयली. भारी काम झालं. बघा मित्रांनो, कडक साईजची कुयली आहे. नाही, लाईन असेल, लाईन असेल. बघा मित्रांनो, आणखीन एक कुयली आली. क्रिशला फक्त कुर्ली येतात, मादी येतात, मादी. जबरदस्त साईज.